Solapur जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंता पदाचा पदभार पुन्हा उपअभियंता सुनील कटकधोंड यांच्याकडेच मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी सोपवला आहे. यापूर्वी कार्यकारी अभियंता पदाचा पदभार असलेल्या Maharashtra जीवन प्राधिकरणाचे उपअभियंता संतोष गाडेकर यांनी माझा अतिरिक्त कार्यभार कमी करण्याची मागणी केल्यानंतर आव्हाळे यांनी हा निर्णय घेतला. आव्हाळे यांनी 31 ऑगस्ट 2023 रोजी कटकधोंड यांचा पदभार काढला होता. त्यानंतर ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंतापदी Maharashtra जीवन प्राधिकरणाचे प्रवीण पाटील यांची नियुक्ती झाली. ते सुद्धा केवळ 4 महिने राहिले. त्यांनीही पदभार सोडला. त्यांच्या जागेवर Maharashtra जीवन प्राधिकरणाचे उपअभियंता संतोष गाडेकर यांची नियुक्ती झाली, परंतु ते सुद्धा जास्त काळ टिकले नाहीत. त्यांनी स्वतःहून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे पत्र देऊन माझा अतिरिक्त कार्यभार कमी करण्याची मागणी केली होती. शेवटी सीईओ आव्हाळे यांनी जलजीवनची जबाबदारी कटकधोंड यांच्याकडे सोपवली असून त्यांनी गुरुवारी पदभार घेतला. इटेन बॅटरी Solapur. आता अशी बॅटरी खरेदी करा जी किमान 8 वर्ष टिकेल. इटेन ही PDC आणि इतर अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून बनवलेली बॅटरी आहे. इटेन या एकमेव बॅटरीला 4+4 वर्षे वॉरंटी आहे. आम्ही दिलेल्या बॅटरीज 8 ते 13 वर्षे टिकल्या आहेत. आमचा पत्ता 688 दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिराजवळ, Solapur. Mobile number 9422069391. 24 वर्षापासून आपल्या सेवेत इटेन बॅटरी Solapur.